Ratnagiri शहरातील Mirkarwada येथील 6.75 एकर जागेवरील अनधिकृत बांधकाम प्रशासनानं जमीनदोस्त केलं आहे. 25 अधिकारी आणि 500 पोलिसांचा फौजफाटा या कामी तैनात करण्यात आला होता.
संपूर्ण कामासाठी या ठिकाणी जवळपास 25 पोलीस अधिकारी, 500 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही तैनात केलेला आहे आणि ही मोहीम जी आहे ती संपूर्ण जोपर्यंत इथले अतिक्रमण काढली जाणार नाही तोपर्यंत ती चालू राहील. आणि इथं जी काही अनधिकृत बांधकाम आहेत, इथे कुठल्या प्रकारचा कुणीही कुठल्या प्रकारची कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नये याबाबतली सर्व दक्षता घेतलेली आहे. व्हिडिओ कॅमेरे ठिकठिकाणी आम्ही स्वतःचे त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत. आमचे स्वतःचे 2 ड्रोन कॅमेरे आहेत. त्याचबरोबर फिशरीज विभागाचे सुद्धा 2 ड्रोन कॅमेरे परिस्थिती वॉच ठेवून त्या ठिकाणी कारवाई करत आहेत.
Mirkarwada बंदराच्या आसपास शासनाला अनेक सुविधा निर्माण करायच्या होत्या. इथल्या अनधिकृत बांधकामामुळे ते शक्य होत नव्हतं. त्यामुळेच पोलिसांच्या मदतीनं मत्स्य व्यवसाय विभागानं ही बांधकामं पाडलेली आहेत, असं मत्स्य व्यवसाय विभागाचे अधिकारी आनंद पालव यांनी सांगितलं आहे.
मत्स्य व्यवसाय विभागाच्या Mirkarwada बंदरातील 10.83 हेक्टर कार्यक्षेत्रामध्ये कित्येक वर्ष अनधिकृत बांधकामं होती. सदरच्या बांधकामामुळे प्रस्तावित जी काही मच्छीमारांना सुविधा बंदरालगत करायच्या आहेत त्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. त्या अनुषंगानं शासनानं हे अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी विभागाला कळवलेलं होतं. त्यानुसार आज रोजी आपण हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची कारवाई केलेली आहे. जवळपास 319 अनधिकृत बांधकामं होती. त्या सर्व अनधिकृत धारकांना विभागामार्फत नोटिसा दिलेल्या होत्या. शासनामार्फत हायकोर्टात कॅवेट दाखल केलेलं होतं आणि ही सर्व प्रक्रिया करत असताना पोलीस विभागाच्या महत्त्वाच्या मदतीने आज आपण ही कारवाई करतो आहोत.
Mirkarwada येथील अतिक्रमण हटवताना राजीवडा महिला मच्छीमार तालुका सहकारी संस्थेचं पाळणाघर आणि स्वच्छतागृहाचं बांधकाम सुद्धा तोडण्यात आलं. यावेळी संस्थेच्या सदस्य महिलांसह इतरांनी विरोध केला, परंतु विरोधाला न जुमानता बांधकाम तोडण्यात आलं. याबद्दल नुकसान भरपाई मिळवण्यासाठी कोर्टात जाणार असल्याचा इशारा संस्थेच्या अध्यक्षा मीराबाई गोपाळ खराडे यांनी दिला आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.